विनंती करून सुद्धा हे दुकान स्थलांतरित होत नाही. त्यामुळे आपल्याला विनंती आहे बांधवांनो, आपण आपल्या बाजूचा शेजारी नसून आपण एकमेकाच्या तिडकीची गंभीरतेने दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला या दुकानावर ज्या पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं सदोदित मार्गाने दारू दुकान हटवण्यासाठी विनंती करत आहोत. प्रशासनाला लेखी निवेदन दिलेले आहे.
एक एप्रिल दोन हजार पंचवीस देशी दारूसाठी दुकान स्थलांतरित कर- करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन आंदोलन केले आणि गावकऱ्यांनी भरपूर प्रतिसाद दिला. दहा तारखेपर्यंत नाही झाले तर आत्म दहा आत्मदहनाचा इशारा इशारा दिलेला आहे.
आज दिनांक एक एप्रिल रोजी देशी दारू दुकान स्थलांतरित करण्यासंदर्भामध्ये प्रशासनाला आम्ही इशारा दिला होता. त्या संदर्भामध्ये आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. गावकऱ्यांच्या भरपूर प्रतिसादामुळे सदरील आंदोलन यशस्वी झालेलं आहे आणि राज्य उत्पादन शुल्कला वारंवार विनंती करून त्यांना ग्रामसभेचा, मासिक सभेचा ठराव देऊन गेले. एक वर्षापासून आम्ही लढा हा पुढे चालवत आहोत. आज दीड वर्ष झालं, परंतु प्रशासनाच्या दप्तर दिरंगाईमुळे सदरील दुकान आजपर्यंत स्थलांतरित झालेलं नाही. त्यामुळं सहनशील मार्गाने आम्हाला हे आंदोलन आज करावं लागलेलं आहे. येणाऱ्या दहा एप्रिलपर्यंत जर ही दुकानची फाईल जर त्वरित हलली नाही आणि दुकान जर स्थलांतरित नाही झालं तर सरपंच रेणुका इंद्रजी पांचाळ यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच गावकऱ्यांनीसुद्धा आज त्यांचं मन बनवलं आहे की सरपंचाच्या या निर्णयामध्ये गावकरीसुद्धा सहभागी होत होणार आहेत. त्यामुळं कोण कुठं आत्मदहन करेल हे आम्ही सांगू शकत नाही, परंतु प्रशासनाला आमची विनंती आहे, ही टोकाची भूमिका आम्ही घेण्यापासून जर प्रवृत्त करायचं असेल तर त्यांनी त्वरित ते दुकान स्थलांतरित करावं, एवढी आमची हात जोडून विनंती आहे.